मी माझं नाव नारायण अनाजी निकम, राहणार कोंढवी, ह्या देवस्थानाच्या कमिटीचा अध्यक्ष आहे आणि ह्या नात्याने ह्या देवळाच्या जीर्णोद्धाराबद्दल मी थोडीफार माहिती सांगणार आहे. ती माहिती तंतोतंती सांगणार आहे आणि त्याच्यावरती सगळ्यांचं लक्ष असून ती प्रख्यात यावी असे एक माझा आपल्याला विनंती आहे. हे आटगाव देवस्थान भैरवनाथ आटगाव कोंढवी असं हे मंदिर प शिवकालकालीनपासून इथं प्रसिद्ध आहे.
देवराज सेव्यमान पावनाघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्. नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
आणि त्या मंदिराच्या इरतगिरत जो परिसर आहे तो कोंढवी विभाग असं त्याला नाव आहे. त्याच्यानंतर एक त्याच्या शेजारी जवळ जाऊन उजव्या बाजूला एक शिवकालीन मंदिर म्हारगुल ह्या ठिकाणी आहे.
शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
तसंच जर वळण घेऊन उजव्या बाजूनच आलं तर खाली कोंडजाई माता आणि तिथलं देवस्थान, शंकराचं देवस्थान, अशी देवस्थानं ह्या भैरवनाथ मंदिराच्या निग निगडीत आहेत.
ॐ शिवोऽहम् ॐ शिवोऽहं रुद्रनामं भजेऽहम्. वीरभद्राय अग्निनेत्राय घोरसंहारः सकललोकाय सर्वभूताय सत्यसाक्षात्करा.
शिवोऽहम् ॐ शिवोऽहं रुद्रनामं भजेऽहम्.
आणि त्या जीर्णोद्धारा सालाबादप्रमाणे तिथं जे काही कार्यक्रम होतात ते सगळे एकामेकाच्या सहकार्यानं केले जातात आणि ते कार्यक्रमासाठी ह्या कोंढवी विभागातले सर्व जनता जनार्दन, पोलादपूर तालुक्याची जन जनता जनार्दन, महाड महाडपर्यंत त्याची अगदी माणसं एकत्रित येण्याची प्रसिद्धी आहे. आणि अशा नात्याने हे आजपर्यंत कार्यक्रम इथं चाललेले असतात. ह्या मंदिराचं फार मोठं जीर्णोद्धार होणार आहे आणि त्या उद्धारासाठी ह्या प्रत्येक गावाचा म्हणजे ह्या गावाचा जिंकलेलं गाव फणसकोंड, गांजवणे, खडपी, चोलई, धामणवी, दत्तवाडी, खडकवणे, गोलदाडा असा ह्या गावाचा मानाचे सगळे आठ गाव ह्या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या थ्रू हे मंदिराचं जीर्णोद्धार होणार आहे. त्याच्यासाठी सगळ्या जनतेचं तिकडं लक्ष असावं अशा नात्याने ही प्रसिद्धी होत आहे. आणि त्याची मी थोडक्यात आपल्याला ही अशी माहिती सांगितली, ती ग्राही धरून तिचा इस्तेमाल करावा अशी माझी आग्रहाची विनंती आहे आपला.
सर्वभूताय सत्य साक्षात्करा.